नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आरोग्याविषयी आपण नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामध्येच मित्रांनो, आज आपण तुळस आणि तुळशीचे पानं हे आपल्या आरोग्यासाठी किती फायद्याचे आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या दारात किंवा आपल्या घरात वरती गच्चीवर आपण तुळस लावतो. मंडळी, ही तुळस रोज आपल्या नजरेसमोर असते. पण मित्रांनो, हिचेच जर पानं आपण सेवन केले किंवा जर हिचा काढा केला किंवा हिचा जर लेप लावला किंवा हिचा रस केला ह्या पानांचा, तर इतकं आरोग्याला फायदे होतात ते आज आपण बघणार आहोत. मंडळी, तुळस ही पवित्र मानली जाणारी वनस्पती आहे. ती फक्त धार्मिकदृष्ट्याने महत्त्वाची नाही तर त्याचे अनेक औषधी फायदे आहेत. तुळशीच्या पानात जंतुनाशक, विषाणूनाशक, दाहशामक, अँटीॲसिड्स आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे गुण असतात. यामुळे तुळस खाणे आणि तुळस त्वचेवर लावणे दोन्ही कृती फायद्याच्या ठरतात. तुळशीच्या पानाचा लेप त्वचेवरील विकारांवर खास परिणामकारक मानला जातो. त्वचेवरील वारंवार येणारे फोड, फुरळ, खाज किंवा किड्यामुळे होणारी ॲलर्जी यावर तुळशीचे पानं लावणे एकदम प्रभावी ठरते. ही पाने वाटून लावल्यास सूज कमी होते आणि त्वचेला थंडावा मिळतो. जखम लवकर भरावे आणि त्यावर संसर्ग होऊ नये यासाठी तुळशीचा लेप उपयुक्त आहे. उन्हामुळे त्वचा लालसर झाली असेल किंवा ॲलर्जीमुळे त्रास होत असेल तर तुळशीच्या पानाचा लेप लावण्याने आराम मिळतो. तुळशीच्या पानाचा काढा हा घरगुती औषधामध्ये सर्वात प्रभावी मानला जातो. सर्दी, खोकला, ताप, घशाची खवखव यासाठी तुळशीचा काढा घेतल्यास लवकर बरे वाटतं. श्वसन मार्गातील अडथळे दूर करण्याची क्षमता तुळशीमध्ये असल्याने दमा किंवा श्वसनसंबंधी समस्या असण्यासाठी हा काढा उपयुक्त ठरतो. पचनशक्ती कमी असल्याची तुळशीचा काढा घेतल्यास भूक सुधारते आणि पचनाचे त्रास कमी होतो. शरीराला ऊब मिळावी यासाठी तुळशीचं आलं, काळी मिरी असा काढा घेतला जातो. तुळशीचे आणखीन काही महत्त्वाचे फायदे म्हणजे ती रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. सतत बदलत्या हवामानात किंवा वारंवार आजारी पडण्याने तुळशीचा नियमित वापर केला तर शरीराला आजाराशी लढण्याची ताकद मिळते. तुळशीतल्या अँटीॲसिड्स शरीरातील हानिकारक मुक्त रॅडिकल्स नशा करतात आणि पेशींची रक्षा करतात. याशिवाय तुळशीचे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. मंडळी, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास उपयोगी ठरते आणि हृदयाचे आरोग्य चांगले राखते. पोटदुखी असेल, डोकेदुखी किंवा मासिक पाळीतील वेदना कमी करण्यासाठी तुळशीचा उपयोग केला जातो. तिच्या सुगंधामुळे वातावरण शुद्ध होते आणि मनाला प्रसन्न देखील मिळते. तर मंडळी, अशा स्वरूपामध्ये तुळशीच्या पानाचा इतका मोठा आपल्याला फायदा होतो. त्यामुळे तुम्ही रोजच्या आहारात किंवा दैनंदिन जीवनामध्ये काढा असेल किंवा लेप असेल हा जर तुम्ही लावला तर तुम्हाला इतके फायदे होतात. तर मंडळी, ही होती तुळशीच्या पानाबद्दलची छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.